सरपंच प्रतिनिधी आहेत अशोक पाटील असतील, ग्रामचे सदस्य असतील निवास डकरे, सुभाष पाटील येवडेचे आणि या सगळ्यांनी मिळून केलेली मदत आणि आरोग्यमंत्र्यापर्यंत नेऊन त्यांच्या ऑपरेशनची पूर्ण तयारी, दवाखान्यातला सगळा खर्च आणि एकंदरीत घरापर्यंत आणून सोडण्यापर्यंत केलेली मदत हे खरंच हे हे कुटुंब काय विसरणार नाही. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी तालुक्यामधील राष्ट्रीय बुद्रुक हे गाव आणि या राष्ट्रीय बुद्रुक गावामधील शिवाजी देवकर अर्थात राजू देवकर हा एक या बेघर वसाहतीमध्ये राहणारा एक युवक. आई वडील वृद्ध, घरची परिस्थिती हालाकीची, शेतजमीन एक गुंठाभर देखील जमीन नाही आणि या ठिकाणी जी बेघर वसाहत आहे त्या ठिकाणी बेघर मिळालेल्या घरामध्ये यांचं आयुष्य निघाले आणि ह्या अशी यांचं हे कुटुंब आणि यांना एक दोन लहान मुलं आहेत. त्या दोन लहान मुलांमध्ये एकाला रक्ताची गाठ झाली होती आणि ते अगदी मेंदूपर्यंतचा तो विषय होता, त्यामुळं खूप खर्चिक असणारे हे ऑपरेशन्स असेल किंवा ह्याचा उपचाराचा खर्च खूप वर खासा खर्चिक होता. जवळपास सात ते आठ लाख रुपयापर्यंतचा खर्च होता आणि अपेक्षित आणि हे न परवडणाऱ्या या कुटुंबाला होतं, कारण उदरनिर्वाह रोजच्या उदरनिर्वाहावरच यांचा चरितार्थ चालत होता आणि घरची परिस्थिती हालाकीची, त्यात आईवडील वृद्ध आणि ही दोन लहान मुलं, त्यामुळं अशा एका मोठ्या आर्थिक अडचणीत आणि विवंचनेत हा राजू देवकर होता. पण कुठंतरी या गावातील जे ग्रामपंचायत सदस्य आहेत निवास डकरे, या ग्रामपंचायतचे स आपल्या सरपंच प्रतिनिधी अशोक पाटील आणि एवढीचे सुभाष पाटील यांनी यांना ही माहिती समजल्यानंतर त्यांनी तात्काळ या माणसाची भेट घेतली. याला या नेमकं अडचण लक्षात घेऊन हा मोठा खर्च आहे आणि मुळात हे ऑपरेशन या कोल्हापूरसारख्या ठिकाणी देखील होणारच नाही आहे, असं असताना देखील हे मुंबईशिवाय पर्याय नाही हे समजल्यानंतर त्यांनी आपल्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधत या लहान मुलासाठी यांनी मनापासून प्रयत्न करत याचं ऑपरेशन मुंबईच्या एका रुग्णालयात, मोठ्या नामांकित रुग्णालयात करण्याची व्यवस्था केली आणि याचं पत्र असेल ते नामदार प्रकाश आंबेडकर यांच्याकडून घेऊन त्याला रुग्णालयापर्यंत नेऊन तिथं पूर्ण उपचार होऊन घरापर्यंत आणस तोपर्यंत पूर्ण जबाबदारी या लोकांनी घेतली होती आणि त्या आणि त्यांच्या या सहकार्यामुळंच हे मूल आता मस्तपैकी खेळते बागडते आणि याचा आनंद कुठेतरी यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि याच अनुषंगानं आपण बोलणार आहोत राजू देवकर याच्याशी. आता नेमका काय विषय झाला होता, ह्या मुलाला काय बरं नव्हतं आणि काय?
त्याला रक्ताची गाठी होती.
बर
त्या इथं होत नव्हत्या, त्या शिप ह्याला मुंबईला करायला लागत.
बर मग कसा संपर्क, इथं आधी चौकशी केली होती काय कोल्हापुरात किंवा काय?
त्या आपल्या कोल्हापुरात केली होती सी पी आरला.
साधारण खर्चाचं काय आयडिया सांगितली होती?
त्याने तसं काय सांगा नव्हते, घर आपल्या इथं होत नव्हते, तरी पाच सहा लाखापत्र गेले असते.
हां, म्हणजे कोल्हापुरात ती सोयच नाही.
नाही, मग ते याला आपल्या श- व मुंबईला द्यायला सांगितले ते.
बर, मग
मग मुंबईचा आपला संपर्क जास्त नव्हता.
नाही, बरोबर.
मग इथं गावात आपल्याला आबाने आरोग्यमंत्र्यांच्याकडे नेले.
बर.
त्यांनी आपल्याला ते तिथले ते सगळे स आपले पुढचे ते हे घालून आपलं पत्र देऊन ते पुढं आपल्याला त्यांनी सुशांत माळी, राणे आपलं संजय साठे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी आबा आप्पा ढकरे, आबा अशोक आबा यांनी यांच्याबरोबर सगळे हे करून मग पुढं ते वाडे हॉस्पिटलला घेतले.
हां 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 हं. अच्छा.
आधी धीरू धीरूभाई अंबानी हॉस्पिटलला घेतले ते, तिथं होईना लवकर म्हणल्यावर वाडे हॉस्पिटलला घेतले.
हं.
मग तिथं
मग आता हे कोल्हापुरात म्हणजे किती वर्ष दुःख कोल्हापुरात होतं आणि ऑपरेशन करणं गरजेचं होतं.
एक वर्ष ट्रीटमेंट कोल्हापुरात होते होते गरजेचं.
मग आता ज्यावेळी तुमचा आबांचा संपर्क आला, निवास डकरे असतील, सुभाष पाटील असतील किंवा आबा असतील, यांनी तुम्हाला आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे नेलं, तिथनं पुढे किती वेळात झालं?
हं, हं, होय. हं. तर तरी दोन महिने गेले तरी दोन महिने झालं झालं झालं.
हं. पण वेळेत झालं. मग जवळपास जो सात आठ दहा लाख रुपयाचा खर्च होता तो त्यांच्यामुळं.
हं. ते वाचला वाचला वाचला.
अच्छा, मग तेच आपल्याला नेमकं आपल्याला इथनं मेसेज काय द्यायचा आहे की बाबा हे तुमचं काम झालं हे तुम्ही सांगितलं तर लोकांना समजेल की बाबा खरोखर काहीतरी झालंय.
हं. सम बाबा हं, झालं कुठंतरी आपलं काम कुठंतरी झालं
हां. हं. मग काय वाटतं तुम्हाला एकंदरीत म्हणजे तिने केलेल्या?
झालं बरं बरं झालं, चांगलं झालं.
हं.
त्यांचं सहकार्य आपल्याला चांगलं मिळालं.
तसं बघितलं तर आरोग्यमंत्री जे आहेत प्रकाश आंबेडकर, त्यां- त्यांनी तुमची भेट वगैरे तिथं,
होय. ते भेट मुंबईत वाडे हॉस्पिटलला घेतले परत.
हां, म्हणजे ज्यावेळी तुम्ही तिथं ॲडमिट वगैरे झालात,
ज्यावेळी तिथं ॲडमिट होतो त्यावेळेस ते ॲडमिट ज्यावेळी झालो जराशी अडचण यायला लागले त्यावेळी तिथं आपण स्वतः येऊन भेट घेऊन गेले.
हां, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी तिथे ॲडमिट करून सुद्धा अडचण आली होती, हं,
आले आले आलते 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 तरी सुद्धा तिथं आपण स्वतः येऊन गेले. चांगले चांगलं सहकार्य केले त्यांनी.
ते नसताना देखील. हं,
तिथं आपल्याला आपल्यासारख्याला जाग्यावर येऊन भेटणे म्हणजे लय हे मोलाचं आहे.
हं, बरोबर.
कारण तिथं जाग्यावर भेटायचं म्हटल्यावर आपल्यासारख्याला या
हं. मुळात आपल्याला काय मुंबईतलं वगैरे काय कळत नाही.
माहीत कळत नाही, माहीत नाही मुळात.
हं, हं.
मुळात मुंबईतलंच आपण विषय वेगळा.
ते दवाखान्याचं म्हटलं की विषयच वेगळा.
आधी आपणच मुंबई कधी बघितलेली नसत्या कसले ते, तिथवर जाण्याचा आधी संपर्क नाहीच कसला देव.
पण तसं हं, हं, हां,
आता हे कसं ते योगायोगाने आपल्याला झालं सगळं, आज झालं चांगलंच झालं.
हं, हं, हं. तुम्हाला ह्या गावातनं सहकार्य कसं मिळालं, कुणाकुणाचं मिळालं?
ते अशोक आबांचे सहकार्य चांगलं मिळालं. परत आप्पा ढकरे त्यांनी बी आपल्याला इथनं तिथवर इथं तिथनं ह्यांच्याबद्दल नेऊन आपल्याला साहेबांच्याबद्दल नेऊन त्यांचं पत्रपित्र घेऊन त्यांचं सहकार्य चांगलं मिळवून दिलं.
हं. त्याला सोडा खाली जाऊन. हां. हं, हं, हं,
आणि स्वतः आपण बी आपण बी गाडी घेऊन स्वतः आले, दोन वेळा फेरी मारली त्यांच्याबद्दल.
हं. म्हणजे आंबेडकर स्वतः येऊन भेटलेत मुंबईत?
स्व ते बी स्वतः येऊन भेटलेत मुंबईत.
हं.
ते सहकार्य चांगलं मिळाले सगळ्यांचं. त्यासनी आपलं आपल्याकडून आपल्याकडनं काही जास्त हे नाही. धन्यवाद त्यासनी. आशीर्वाद चांगला असावे आमच्या पाठीशी त्यांचे बी. आम्ही त्यांच्या पाठीशी कायम सोबत राहू.
धन्यवाद दादा. एकंदरीत अ, राजू देवकर यांच्याशी आपण बोललो. त्यांनी नेमकं त्यांची अडचण काय होती, मुलाला त्रास झालेला, त्यानंतर आपल्या गावातील राष्ट्रीय गावातील जे अ, सरपंच प्रतिनिधी आहेत अशोक पाटील असतील, अ, ग्रामचे सदस्य असतील निवास डकरे, सुभाष पाटील एवढेचे आणि या सगळ्यांनी मिळून केलेली मदत आणि आरोग्यमंत्र्यापर्यंत नेऊन त्यांच्या ऑपरेशनची पूर्ण तयारी, दवाखान्यातला सगळा खर्च आणि एकंदरीत घरापर्यंत आणून सोडण्यापर्यंत केलेली मदत हे खरंच हे हे कुटुंब काय विसरणार नाही. कारण अ, खर्ची परिस्थिती हलाखीची असताना देखील म, अशा असा ह्यो ज्यावेळी मोठा खर्च निर्माण होतोय रुग्णालयाचा, दवाखान्याचा वगैरे, त्यावेळी न पेर परवडणारा, न पेलणारा हा मोठा खर्च आमदार प्रकाश आबिटकर यांच्या सहकार्यातून आणि या गावातल्या लोकांच्या सहकार्यातून हा कुठेतरी या म- माणसाला मिळाला. आणि त्यामुळे त्याची दोन्हीही मुलं, म्हणजे एका मुलाचं ऑपरेशन केलं, एका मुलाला सुद्धा एक किरकोळ अशा प्रॉब्लेम्स होते. त्या दोन्ही मुलांचं जे दवाखान्याचा खर्च असेल, दवाखान्यातली ट्रीटमेंट असेल, दवाखान्यातला सगळा उपचाराचा खर्च असेल, सगळं ह्या लोकांनी म, आपल्या योजनेतून का असेना परंतु सहकार्य करून त्यांना मुंबईपर्यंत नेऊन त्यांचा पूर्ण उपचार होईस तोपर्यंत संपूर्णपणे जबाबदारी घेऊन त्यांना अ, सुरक्षितपणे घरापर्यंत आणण्याची पूर्ण जबाबदारी पेलल्यामुळं अशी माणसं अशोकराव पाटील, सुभाष पाटील, निवास जखरे आणि अर्थातच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना विसरतील असं काही वाटत नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.